शिवसेनेचे विरोधी पक्षनेते एकनाथ शिंदे यांनी पाथर्डी तालुक्यातील जवखेड येथील पीडित जाधव कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. जवखेड खालसा या गावातील तिहेरी हत्याकांडाच्या घटनेला एक महिना उलटला तरी अजूनही या आरोपींना अटक करण्यात आली नाहीये. ही घटना अतिशय अमानुष असल्याचं मत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. या घटनेतील गुन्ह्याचा तपास सीबीआयकडे सोपवावा आणि लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी केली.
जवखेडा जाधव हत्याकांड अतिशय अमानुषपणे हे हत्याकांड झालंय. माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. या हत्याकांडातील आरोपी तात्काळ पकडले पाहिजे आणि त्यांना कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याचा तपास सीबीआयकडे दिला पाहिजे. आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवणार असं सरकार म्हणत आहे, परंतु आरोपी देखील फास्ट ट्रॅकवर पकडले पाहिजेत. आणि या केसमध्ये प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करून त्यांना जबाबदारी दिली पाहिजे. विधानसभेच्या अधिवेशनात देखील या बाबतीमध्ये जे काय करायचं या जाधव हत्याकांडासाठी, या जाधव कुटुंबियांना न्याय देण्यासाठी, ते देखील विरोधी पक्ष नेता म्हणून निश्चितपणे विरोधी पक्ष करेल. त्यांना शिवसेनेकडून उद्धवजी ठाकरे साहेबांकडून 1 लाख रुपयाची मदत या ठिकाणी दिली आहे. शिवसेना नेहमीच त्या कुटुंबाच्या पाठीशी गंभीरपणे उभी राहील. सरकारची जबाबदारी आहे या हत्याकांडातले आरोपी त्यांना तात्काळ पकडणं, त्यांना फाशीवर चढवणं हे सरकारचं काम आहे, सरकारची जबाबदारी आहे. परंतु अद्याप आरोपी सापडत नाहीत हे देखील सरकारचं फेल्युअर आहे, हे देखील सरकारचं अपयश आहे. आणि म्हणून सरकारने तात्काळ याची नोंद घ्यावी, दखल घ्यावी आणि आरोपींना तात्काळ पकडावं.
सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी असं मतही शिंदे यांनी व्यक्त केलं. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर आंदोलनं छेडण्यात येत आहेत. तसेच विविध संघटनेच्या वतीनं आंदोलनं, मोर्चे, रास्ता रोको, गावबंद अशा विविध पद्धतीनं निषेध व्यक्त केला जातोय. मात्र याचा काहीच उपयोग झाला नाही. या दलित कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी विविध प्रयत्न करूनही आरोपींना शोधण्यास पोलिसांना आणि सरकारला अपयश आलंय असं मतही शिंदे यांनी व्यक्त केलं. या घटनेवरून सामाजिक सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. तर यावेळी शिवसेनेतर्फे जाधव कुटुंबियांना 1 लाख रुपयांची मदतही देण्यात आली. C24 ताससाठी सौरभ गायकवाड, पाथर्डी.